केंद्र सरकारकडून रेशन धारकांना नवीन नियम लागू होणार आहेत, तर ते नियम काय असणार आहेत पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. या व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर
केंद्र सरकारकडून रेशन कार्डच्या नियमात मोठे बदल. हे मोठे नियम काय असणार आहेत तर तुम्ही बघू शकता, पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. मोठे बदल काय असणार आहेत. Ration card धारकांना तांदळाऐवजी केंद्र सरकार देणार 5 वस्तू. तांदूळ तुम्हाला देणार नाहीयेत, तर त्याच्याऐवजी तुम्हाला देणार आहे 5 वस्तू. त्या कोणत्या असणार आहेत पूर्ण डिटेल समजणार आहे. तर बघू शकता, तर पूर्ण ऐवजी गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, तेल आणि मसाले, इतर तुम्हाला घरामध्ये लागणारे सर्व तुम्हाला वस्तू ज्या लागणार आहेत ते सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, तेल आणि मसाले सर्व काही. रेशन धारकांना तांदळाऐवजी केंद्र सरकार देणार 5 वस्तू. ह्या ज्या आहेत या 5 वस्तू तुम्हाला देण्यात येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे तुम्हाला. तर पोषक तत्वांचा विचार करून धान्य वाटप नियमात बदल, मोठे बदल झालेले आहेत. हे रेशन धारकांना तांदळाऐवजी देणार 5 वस्तू. ह्या ज्या 5 वस्तू तुम्हाला मी सांगितल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता, गहू, हरभरा, डाळ ह्या ज्या तुमच्या 5 ज्या वस्तू आहेत, तेल आणि मसाले देणार आहे. तुमच्या खाण्यामधले जेवढे पदार्थ आहेत तेवढे तुम्हाला देण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून मोठा निषेध हा जो झालेला आहे बघू शकता. सर्व काही नियम बदलणार आहेत. तर थोड्या दिवसांनी पण तुम्हाला एक कार्ड भेटणार आहे. त्या कार्डनी तुम्हाला जे जे रेशन आहे ते तुम्हाला घेता येणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला तर समजलंच असेल, कानावरती तर आलंच असेल. रेशन धारकांना तांदळाऐवजी तर हेच भेटणार आहे, कारण की तांदूळ तुम्हाला भेटणार नाहीये, त्याच्याऐवजी तुम्हाला सर्व काही गहू, तांदूळ सर्व काही भेटणार आहे. तर बघू शकता, केंद्र सरकारकडून Ration card च्या नियमात मोठे बदल तर हे झालेलेच आहे. तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये समजलंच आहे. पोषण आहार आपल्यासाठी काय काय लागतो सर्व काही तुम्हाला गहू, डाळ, हरभरा, साखर, मीठ, तेल आणि मसाले हे सर्व काही चेंजेस झालेले आहेत. अजून काही चेंजेस झाले तर मी तुम्हाला सांगून टाकेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलवरती नवीन चॅनलला लाईक करा. Thank you so much.